मध्य रेल्वेच्या एक्सप्रेस इंजिनमध्ये आता टँकरद्वारे डिझेल भरण्यास सुरुवात झाली आहे. रविवारी जसई यार्डमध्ये रेल्वेच्या वतीने यशस्वी प्रयोग करण्यात आला. या निर्णयामुळे आता रेल्वे इंजिनमध्ये डिझेल भरण्यासाठी एक्सप्रेस गाड्यांना कारशेडमध्ये जाण्याची गरज भासणार नाही. यामुळे वेळ आणि इंधनाची बचत होणार असल्याचं अधिकाऱ्यांनी म्हटलंय. रेल्वेच्या इंजिनमध्ये सुमारे 4-5 हजार लिटर इंधन भरावे लागते. एवढ्या मोठ्या प्रमाणात इंधन पुरवठा रेल्वे यार्डमध्ये असलेल्या पंपाच्या माध्यमातून पारंपरिक पद्धतीने केला जात होता. ट्रेनचे इंधन संपल्यावर तिला यार्डमध्ये नेऊन पुन्हा स्टेशनवर येण्यासाठी मोठ्या प्रमाणावर वेळ आणि इंधन खर्ची पडत होते. यामुळे मध्य रेल्वे मुंबई विभागाने टँकरद्वारे इंधन भरण्यास सुरुवात केली आहे. यापूर्वी मध्य रेल्वेच्या भुसावळ आणि नागपूर विभागामध्ये टँकरद्वारे डिझेल भरण्यास सुरुवात केली होती. आता मुंबई विभागात जसई यार्डमध्ये हा प्रयोग यशस्वी झाला असून हळूहळू सर्व ठिकाणी असे उपलब्ध करण्यात येणार असल्याचं रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. THE POLICE NEWS BUREAU, Mumbai.